भिवंडी पालिका आयुक्तपदी भारतीय प्रशासकीय सेवेतील अनमोल सागर यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी भिवंडी शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या नागरी समस्या सोडवण्यावर भर दिला असून ते स्वतः ऍक्शन मोडवर आल्यामुळं पालिका अधिकारी कर्मचारी सुद्धा आता कामाला लागले. त्यांनी पहिल्याच बैठकीमध्ये सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छता विभागाच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भिवंडी शहरातील स्वच्छतेवर विशेष भर देण्याचे आदेश दिल्यावर स्वच्छता विभागाचे विभाग प्रमुख गणेश भंडारी यांच्या नेतृत्वाखाली सर्व पाचही प्रभाग समितींमध्ये विशेष सफाई केली जात आहे. सायंकाळच्या सुमारास पद्मनगर भाजी मार्केट परिसरामध्ये सफाई मोहीम हाती घेतलेली असून पालिका ही स्वच्छतेबाबत घेत असलेल्या दक्षतेबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय महत्वाकांक्षी 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत माननीय आयुक्त अनमोल सागर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रात्रंदिवस साफसफाईचं काम करत असून रात्रीच्या वेळी सर्व हॉटेल्स वगैरे यांचा घंटागाड्यांचा कचरा ओला व सुका करण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे आणि हे काम संपूर्ण 5 प्रभागात चालू आहे. आता सध्या तरी मी प्रभाग समिती क्रमांक 3 मध्ये काम करीत आहोत. रात्री इथं डेली सफाई होती, डे नाईट दोन्ही सत्रात. तसं दोन्ही सत्रात हॉटेलचा कचरा वगैरे उचलला जातो. तरी तसेच नागरिकांनी बी आम्हाला सहकार्य करण्याचे कर्तव्य आहे.